सन्माननीय महेशजी खारगे, विनंती आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा, अमोलदादा कोल्हे साहेबांचा, अमोलदादा कोल्हे साहेबांचा.
मी विनंती करतोय, प्रथम पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. खरं तर
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा, माननीय अमोलदादा खासदार साहेबांचा, माननीय अमोलदादा खासदार साहेबांचा.
हा महाराष्ट्र पुरोगामी आहे. हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा आहे. कुठल्या एका जातीचा, धर्माचा हा प्रगल्भ महाराष्ट्र असू शकत नाही. म्हणून युगपुरुषांचं या ठिकाणी मंचाच्या समोर या ठिकाणी स्मरण केला जात आहे. शिव, शाहू, फुले, आंबेडकर आणि या नगरीचे शिल्पकार लोकनेते हनुमंतरावजी पाटील साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण व्हावे त्यांच्या सम, हाच घेऊया बोध खरा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी. विनंती आहे सर्वांनी बसून घ्यायचा.
अमोल खासदार कोल्हेंचा.
सन्माननीय खासदार कोल्हे साहेब या ठिकाणी आपणास अभिवादन करत आहेत. आपण हात उंचावून कोल्हे साहेबांना प्रतिसाद द्यायचा आहे. खरं तर कोल्हे साहेब सांगत आहेत, 4 नंबर लक्षात ठेवा, 4 नंबर लक्षात ठेवा. वैभव दादांचं चिन्ह आहे 4 नंबरवरती.
सर्वांना विनंती करतोय बसून घ्या.
चला चला, सगळ्यांनी बसून घ्या, सगळ्यांनी आता बसून घ्या.
सर्वांना बसून घेतो, मग चालू करा. समोरची गर्दी व्यासपीठाच्या समोरची कमी करा. व्यासपीठाच्या समोरील आणि व्यासपीठावरील व्यासपीठावरची गर्दी कमी करा. सर्वांना विनंती आहे बसून घ्या. जे रोडवरती उभे आहेत त्यांनाही विनंती आहे आपण या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. आणि मी विनंती करतोय या सोहळ्याचं स्वागत आणि प्रास्ताविक करण्याकरता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक बापू विनंती आहे आपण स्वागत आणि प्रास्ताविक करा. सर्वांना विनंती आहे, गर्दी खूप झालेली आहे, थोडंसं बसून घ्या. कोल्हे साहेब किमान आपल्याला 1.5 तास संबोधित करणार आहेत आणि त्याच्या अगोदर काही मंडळी या ठिकाणी आपल्याला संबोधित करणार आहे. एकूण 3 तासांचा कार्यक्रम असेल. 4 नंबर पुन्हा एकदा तुम्हाला अपील आहे कोल्हे साहेबांच्याकडून, नंबर 4 ॲडव्होकेट वैभव दादा पाटील बापू विनंती आहे आपण स्वागत आणि प्रास्ताविक करा.
जरा जरा व्यासपीठावरील सर्व मंडळींनी बसून घ्या. या पूर्व बाजूला जी सगळी मंडळी आहेत त्यांनी इकडच्या बाजूला खुर्च्या आहेत, तिकडे सावली आलेली आहे, त्यांनी या सर्व मंडळींनी बसून घ्यावं. इकडं कॉलेजच्या इमारतीच्या बाजूला भरपूर जागा आहे, व्यवस्थित इथून दिसते बघते. या बाजूला जी सगळी मंडळी आहे पूर्व बाजूला, ए झेंडेवाले तिकडे जागा भरपूर आहे, खुर्च्या आहेत, त्या सगळं आहे. आता तिकडे जागा भरपूर आहे, मागे खुर्च्या आहेत त्या
बापूंनी या ठिकाणी विनंती केलेली आहे, महिलांच्या पाठीमागं खुर्च्या रिकाम्या आहेत, या ठिकाणी उभे राहिलेले महिलांच्या पाठीमागं जागा आहे, बापूंनी आदेश दिलाय बरं का.
जागा आहे, भरपूर जागा उपलब्ध आहे. जरा इकडे जर आला तर पलीकडे उभं राहिलेले सगळे ती सभा सगळे आहे.
कुलदीप भैया सर्वांना विनंती करा पाठीमागं खुर्च्यांच्या वरती बसून घ्या म्हणून.
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक महाराष्ट्रातील एक झुंजार नेते खासदार अमोल कोल्हे साहेब, आपले नेते या मतदारसंघाचे, या तुम्ही जर इकडचे पूर्व बाजूचे लोक आला का नाही, अगदी व्यवस्थित सभा तुम्हाला दिसेल, काय अडचण येणार नाही. तुम्ही इथं गर्दीत उभा राहण्यापेक्षा इकडे पाठीमागच्या बाजूला भरपूर जागा उपलब्ध आहे. माननीय सदाशिवराव भाऊ पाटील, आपले खानापूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार,
आपणा सर्वांना संबोधित करण्याकरता उपस्थित झालेले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे स्टार प्रचारक लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. तुतारी वादक बापू विनंती आहे, आपण स्वागत आणि प्रास्ताविक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुलुख मैदानी तो खासदार अमोल कोल्हे साहेब, आपले नेते माननीय सदाशिवभाऊ पाटील, आमदार अरुण अण्णा, आपले उमेदवार वैभव दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभूते साहेब, शेतकरी संघटनेचे महेश खराडे, आमच्या पक्षाचे निरीक्षक त्याच्या अगोदर इंडिया आघाडी स्थापन केली. उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे नेते राहुल गांधी, सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ते महाविकास आघाडी कार्यरत झालेले आहे आणि त्या महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून माननीय वैभव आपणा समोर येत आहे. निवडणूक सुरू झाली, उमेदवारी मागण्याची प्रक्रिया आपल्या मतदारसंघामध्ये झाली.
आटपाडी तालुक्यातील रावसाहेब काका, आनंदराव पाटील, सादिक खाटीक, राजेंद्र अण्णा यांनी उमेदवारी मागितलेली होती. आपल्या तालुक्यातून वैभवदादा आणि सदाशिव भाऊ यांनी उमेदवारी मागितलेली होती. सर्वांच्या पुण्यामध्ये मुलाखती झाल्या. त्या मुलाखतीमध्ये शरद पवार साहेब, जयंत पाटील साहेब ही सर्व मंडळी उपस्थित होती आणि त्यांनी या सर्व उमेदवारांच्या कामाचं मूल्यमापन, त्यांच्या विषयी माहिती एकत्रित करून वैभवदादांची उमेदवारी आपल्या पक्षाच्या वतीने जाहीर केलेली आहे. आता एकदा पक्षाचा निर्णय झालेला आहे आणि तो निर्णय झाल्यानंतर फार मोठा उत्साह आज खानापूर विसापूर सर्कलमध्ये दिसतोय. गावोगावी जाऊन वैभवदादांचं, सदाशिव भाऊ, आम्ही मंडळी फिरतोय, त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. एक चांगलं वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूनं होतोय. या निर्णयाला काँग्रेस, शिवसेना असेल, या मित्र पक्षांचं सुद्धा फार मोठं सहकार्य लाभत आहे. काय मंडळी आपल्याबरोबर तूर्त दिसत नसली तरी ती प्रवाहामध्ये निश्चितपणाने पुढच्या काळामध्ये सामील होत जातील आणि निश्चितपणाने जे वातावरण महाविकास आघाडीच्या पद्धतीनं बाजूनं महाराष्ट्रामध्ये वातावरण दिसतंय, त्यामध्ये वैभवदादांचा विजय पुढच्या काळामध्ये निश्चित होईल अशा पद्धतीचं वातावरण आहे. मी सांगली जिल्हा राष्ट्रवादीचा कार्याध्यक्ष म्हणून अमोल कोल्हे साहेब, व्यासपीठावरील सगळे मान्यवर आणि आपण सर्व मंडळी यांचं आणि सर्व मित्र पक्षांचे प्रतिनिधी या सर्वांचं स्वागत करतो. 7-8 दिवस राहिले, आपल्याला जागरूकतेनं काम करायचं आहे आणि निश्चितपणानं आपले नेते माननीय जयंत पाटील साहेब ते राज्याचं नेतृत्व करतात. त्यांच्या 3 आता आपल्या पक्षाचे जे आता विधानसभा सदस्य आहेत त्यात वैभव पाटील हे चौथा विधानसभा सदस्य म्हणून आपण घालवायची जबाबदारी आपल्यावर पक्षाने टाकलेल्या आहे. पक्षाने आपल्यावर दाखवलेला विश्वास सार्थ करण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि हा उत्स्फूर्त जनसमुदाय बघितल्यानंतर आपण तो विश्वास पक्षाने टाकलेला निश्चितपणाने सार्थ ठरवाल असा मी आशावाद व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं स्वागत करतो, अमोल कोल्हे साहेबांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद कोल्हे साहेब. खरं तर तुमचे फॅन आपल्या आमच्या शहरापर्यंत आहेत आणि विटा नगरीचे उपनगराध्यक्ष असलेले किरण भाऊ ताळेकर यांच्या घरातले हे सदस्य आहेत. त्यांनी स्वतः तयार केलेलं पोर्ट्रेट या ठिकाणी तुम्हाला दिलं जात आहे भाऊ आणि दादांच्या उपस्थितीमध्ये आणि अण्णांच्या अध्यक्षतेखाली. पोर्ट्रेट आपण उघडायचं आहे बरं का. महाराष्ट्रभर चाहता वर्ग साहेब तुमचा आहे. विनय प्रवीण तारळेकर यांना मुलुख मैदानी तोफ आणि लोकप्रिय खासदार अमोल कोल्हे साहेब यांचं पोर्ट्रेट या ठिकाणी त्यांना सुपूर्द केलं जात आहे. साहेब मानाचा मुजरा. यानंतर मी विनंती करतो आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, तत्पूर्वी या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं दादा तुम्हाला पाठिंब्याचं पत्र दिलं जात आहे, आपण ते स्वीकारायचं आहे. सन्माननीय महेश भाऊ खराडे आणि त्यांचे सहकारी थोडंसं मंचावरती लवकर या. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचं आहे. विजय यादव नागेवाडी, संभाजी निकम, भगतसिंह यादव, भीमराव निकम, बापूराव निकम, अमित रावताळे, अनिल पाटील, निशिकांत पोद्दार, सुशांत जाधव. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हे सर्व पदाधिकारी पाठिंबा देत आहे. खराडे साहेब लाख लाख धन्यवाद. आणि विनंती आहे आपण 2 मिनिटं या ठिकाणी मार्गदर्शन पर मनोगत मांडावं. आणि बोलण्यासाठी उभे आहेत शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरची लढाई करण्याकरता केव्हाही सदैव तत्पर असलेला आहे मांजर्डे गावचे सुपुत्र सन्माननीय महेश भाऊ खराडे.
हो. खानापूर आटपाडी विधानसभा मतदार संघाचे शरदचंद्र पवार गटाचे किंवा अर्थात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय वैभवदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या विराट सभेला उपस्थित असणारे, ज्याने घराघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना पोहोचवण्याचं महान काम केलं, ते आदरणीय खासदार अमोलदादा कोल्हे, उमेदवार वैभवदादा पाटील, माजी आमदार सदाभाऊ पाटील, आमदार अरुणअण्णा लाड, जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब बापू मुळीक, शिवसेनेचे नेते संजय बापू विभुते, रावसाहेब दादा पाटील, हनुमंतराव देशमुख आणि उपस्थित सगळे पदाधिकारी, उपस्थित तमाम उपस्थित शेतकरी बाबांनो, तरुण मित्रांनो, खरं तर ही विधानसभेची निवडणूक खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये टेंभूचं पाणी आलं का, ऊसाला भाव मिळाला का, शेतीचे प्रश्न या संदर्भात नाही, तर ही निवडणूक राज्यामध्ये तुम्ही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती प्रेम करणारे सगळे मावळे आहोत आणि या छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्यांना साथ द्यायची की त्यांचा अवमान करणाऱ्यांना साथ द्यायची याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. कारण तुमच्या आमच्या सगळ्यांच्या रक्तामध्ये आजही 350 वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं की आज या अंगावरती रोमांच उभा राहतात. आणि मग त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही समुद्रकाठाला बसवता, त्याला लोखंडी नटबोल्ट लावता आणि केवळ लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींना त्याचं उद्घाटन करता यावं म्हणून नटबोल्टनं, लोखंडी नटबोल्टनं त्याचं आवळता आणि ते लोखंडी नटबोल्ट समुद्र काठावरच्या खाऱ्या पाण्यानं 7-8 महिन्यात अमोलदादा उद्ध्वस्त झाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पायदळी तुडवला गेला. म्हणजे शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिष्ठेला गालबोट लावणारं जर हे सरकार असेल आणि हे खोके गद्दारी करणारं सरकार असेल, गद्दारांना साथ देणारं सरकार असेल आणि इथली माणसं जर त्याच गद्दारीला उचलून
वैभवदादा पाटील तसेच मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित मायबाप जनता, इथं उपस्थितांमध्ये सगळ्यांना वाटतंय ना दादा आमदार होणार आहेत? आवाज आवाज पाहिजे, घाटापर्यंत आवाज पोहोचला पाहिजे तुमचा. वाटतंय ना सर्वांना दादा आमदार होणार आहेत? एकच दादा, एकच दादा. असाच उत्साह तुम्हाला 20 तारखेपर्यंत दाखवायचा आहे आणि 23 तारखेला वैभव दादांनाच आमदार करून गुलाल उधळायचा आहे. परवाच कोणीतरी आपल्या दादांवर टीका केली की येड्या बाबळी खाली येत नाही. ज्यांनी टीका केली त्यांना मला सांगायचं आहे, अहो तुम्ही ज्यांना येड्या बाबळीचं झाड म्हणताय ते येड्या बाबळीचं झाड नाही तर चंदनाचं झाड आहे आणि त्याचा सुगंध विट्यातच नव्हे तर दिल्लीपर्यंत दरवळला आहे. आणि हे दादांनी एक वेळा नाही तर 3 वेळा विटा नगरपालिकेचा नंबर आणून सिद्ध केलंय आणि त्यांच्या कामाची झलक दाखवले. भावनिक होऊन मतदान करू नका, दोन्ही उमेदवार डोळ्यापुढे घ्या. कोणी किती रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्या, कोणाच्या किती संस्था व्यवस्थित चालू आहेत आणि कोणी किती कारखाने सुरळीतपणे चालवले याचा विचार करा, मगच मतदान करा. अहो ज्यांना आजपर्यंत स्वतःचं गाव आदर्श गाव बनवता आलं नाही ते दादांवर विट्यात येऊन टीका करतायत.
पहिल्यांदा त्यांनी त्यांचं गाव आदर्श बनवावं, मगच आपल्या दादांवर विट्यात येऊन टीका करावी. खरं तर भाऊंच्या दादांच्या विकासाबद्दल बोलण्यासारखं भरपूर आहे, पण वेळेअभावी मला थांबावं लागणार आहे. पण जाता जाता एवढंच सांगते, दादा तुमचं मार्केट लय वाढलंय, कारण विरोधक इकडून येत आहेत तुमच्यावर टीका करतायत, तिकडून येत आहेत टीका करतायत, मागून येत आहेत टीका करतायत, चौफेर टीका चालू आहे. म्हणून म्हणलं आपल्या दादाचं मार्केट लय वाढलंय. अहो, जसा पावडरीशिवाय चहा रंगत नाही, जसा पावडरीशिवाय चहा रंगत नाही, तसा आपल्या महाराष्ट्राला माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेबांशिवाय किंमत नाही. जाता जाता.